Hi hello friends, Shri Swami Samarth.
Sabar.
Aamchya घरी काय कार्यक्रम आहे बघा पोरींचं.
बाबाला व्हिडिओ पाठवायचा ना.
केरवणाचा कार्यक्रम आहे, केरवण नेसवायचं आद्य आणि आरुषीचं.
पाठवला केलं.
अरे मला नका.
पूजा झाली आहे, साडी नेसवलेला आहे त्यांना, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे.
बाळ
बाळ इथं ग्राउंडमध्ये खेळते, त्याची मस्ती चालू आहे.
मातीत खेळू नको म्हणलं ना. हे बाळ इकडे बघ बाळ.
मातीमध्ये त्याला इतकं आवडते ना, प्रचंडच लई खेळायचं. आरुषी आणि Radhika Samarth.
Hi hello friends, Shri Swami Samarth.
पाऊस नसल्यामुळे एकदम छान वाटलंय, पण आज पाऊस पडलेला, काल पाऊस पडला नाही, ऊन पडल्यामुळे एकदम मस्त वाटते. या दोघांची मस्ती चालू आहे जास्तच.
मस्ती चालू आहे दोघांची.
बाळ कसं करते.
राधिका बघू बस ना.
राधिकाला ना जास्त हालून हे करायचं आहे.
हा हो हलवते ना, हलवते हलवते.
ते दे मला. मी ब्लॉक
ते मम्मी आली बघ तिकडं बघ, कोण आलं बघ.
पाऊस आहे का तुमच्याकडे?
ए पडशील बा, बाळ पडशील तू.
इकडे पाऊस वगैरे काहीच नाही.
काकी ह्याला उतरो, मला पण
हा थोडं आणखीन थोडं खेळा परत नंतर. हा थोडं थोडं हा
पाऊस येईल असं वाटतंय, पण
खेळू दे तेच. उघडलंय का पण? आज उघडला नसेल म्हणलं आईला मी. थोडं थांबा जाऊ
ए थांब रे काकी, हा बघा
आज एक पाच दहा मिनिटांना जाऊ द्या. हे पडशील बाळ, पडशील रे.
काकी ह्याला उतरू आहे. इतकं चालवतीये, इतकं चालवतीये, अजून काय नाही करणार.
तू इथं इथं वरती वरती जा, इथं जा, दीदी सोबत जा. जाते का? जाते? हा जा. ए पडशील राधिका. पण अरे पडशील, पाय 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 जाय, पाय पाय जाय.
राधिका कसं करते, तिला असं वाटतं की जास्त गोल गोल फिरत आहे.
गजर
लागली रडायला.
मग कशाला बसायचं गजर राधिका? भीती तर वाटते, कसं बस वाटते मग.
आई नाही वरी होते.
समजला मग सासूबाई कसं खेळत.
बस ना, बस बस बस. नाही, हा, भीती वाटलंय त्याला. तिने कसं ओरडलेलं बघा.
चप्पल नाही घातलं, चिखल आहे खाली, त्याला खेळायचं आहे घसरगुंडी.
हे बघा वर.
वरतून जायचंय पण खाली पाणी असल्यामुळे कसं करायला लागले, वरती जायचं म्हणते.
पाणी आहे रे तिथे बाळ, पाण्यात कशा चालस? अरे पाणी आहे इथं, पाणी आहे, पाणी आहे तिथं बघ, बघ पाणी आहे मध्ये, पाणी आहे.
खाली पाणी, खाली चिखल आहे.
हा चल, जायचं का ह्या दीदीकडे जायचं? हा जा मग, तू खेळ जा.
हे दीदी खेळते इकडे.
हाय दीदी बघ कसं खेळले. दीदी म्हणा, हा म्हण दीदी. दीदी कसं चढते बघ वर, बघ बघ किती छान.
ते गार्डन मधला व्हिडिओ आहे.
तुला चढायचं असं वरती? चल ना मग, चल आपण त्या माईकडे जाऊ. तुला झोका खेळायचा का? झोका झोका खेळायचा झोका? अगं पूर्ण पाणी आलं झोक्यापाशी पण. डॉगी बघ तुला, डॉगी बसले दिसते का डॉगी?
झाडं वगैरे सगळे पूर्ण हे झालं, काहीच नाही, गवत झाडं सगळे.
खेळते पण तुला पाणी चिखल आहे की मग खेळायचं पण पाणी आहे तिथं. भैया बघ, भैया कुठं थांबलं दिसले तुला?
चला बाय.